नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीचा कार्यक्रम माननीय भारत निवडणूक आयोगाने केलेला आहे त्यानुसार निवडणुकीची प्रसिद्ध करण्याचा दिनांक मे चोवीस असा असून इच्छुक उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दिनांक सात जून दोन हजार चोवीस पालवतो सादर करता येणार आहे या नामनिर्देशन पत्रांची छाननी दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिनांक हा बारा जून दोन हजार चोवीस असा आहे या निवडणुकीसाठी मतदानाचा दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस असा असून मतदान हे सकाळी आठ ते दुपारी चार या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे तर मतमोजणी हे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे या निवडणुकीची घोषणा झाल्यामुळे जिल्ह्यात आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झाली असून आदर्श आचारसंहिता ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण होण्याचा जो दिनांक आहे म्हणजे दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस पावेतो जिल्ह्यामध्ये अंमलात असणार आहे या निवडणुकीसाठी मान्य विभागीय आयुक्त नाशिक विभाग नाशिक हे निवडणूक निर्णय अधिकारी तर जिल्हाधिकारी नंदुरबार हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज बघणार आहेत या निवडणुकीसाठी आपल्या जिल्ह्यात पाच हजार चारशे चौऱ्याण्णव एवढे मतदार असून जिल्ह्यामध्ये एकूण नऊ मतदान केंद्र आपण या निवडणुकीसाठी प्रस्तावित करणार आहोत त्याचा प्रस्ताव लवकरच मान्य भारत निवडणूक आयोगाला सादर केला मतमोजणी ही नाशिक येथे होणार आहे